काम क्रोध बकरा मारा तुझा रुक्माईच्या वरा. आम्ही गोंधळी गोंधळी नवामी आंबेचे गोंधळी. आमचा घालावा गोंधळ वासुदेव हरिनाम संभळ. वासुदेव हरिनाम संभळ, वासुदेव हरिनाम संभळ. आम्ही गोंधळी गोंधळी आम्ही आंबेचे गोंधळी. आम्ही गोंधळी गोंधळी आम्ही आंबेचे गोंधळी. आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंबेची. आम्ही कोणाची गोंधळी? आंबेची गोंधळी. आणि इथं गोंधळ कोणता घातलेला आहे माहिती का? काम क्रोध बकरा मारा. आता इथं लोक काय करते, खपा खप आषाढीमध्ये, आषाढी आलं ना पूजेला काय करते, कोंबडी कापते, करा कर करा कर. वा रे वा, असं आहे का? यायला वाटतं यायला काही जीवच नाही, त्याला लेकरं बाळ नसते का? असते. तुम्ही त्याला घरातून ओढून आणते आणि कटा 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 कापत येतं. तुम्हाला दया माया काही येत नाही का? हा नाही येत? मांस खाता हौस करी जोडून वैरी ठेवी. तुकोबाराय सांगतात, आज तुला मांस खाताना मजा वाटायची, पण उद्या तेच तुझा काय आहे, वैरी होणार आहे, तू कोंबडं होणार आहे आणि ह्यो तुला कापणार आहे. कर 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 कर. मग कशी मजा येईल नाही का नाही? हा, मावशीच्या हातातलं जळतं लाकूड पाहत नसती ती माझ्या. ती जी दुधामध्ये खूप मुंडकं खूप सती, तिला वाटते कोणीच पाहिजे आता आपल्याला. हुम्मा वा रे वा हुम्मा. तिला वाटतं कोणीच पाहिजे, डोळे झाकून गेलं की कुणी पाहिलंच नसते. पण म्हातारीच्या हातातलं जळतं लाकूड जेव्हा ढोपरावर पडतं ना, तस हे ते मारिती झोडीती तोडीती यमाचे किंकर एक साल नाही बहुसाल. मग काय करायचं, कसं करायचं तुम्हाला ठरवावं लागणार आहे बरं का. म्हणून तुकोबाराय ज्या रस्त्यानं चाललेत ना त्या रस्त्यानं चला.
लक्ष 84ची करा सोडवण.
लक्ष 84 योनीतल्या दुःखातून जर पार पडायचं असेल तर आपल्याला या गोंधळामध्ये दोनच नियम सांगायचे.
हरे नाम गजर खरा, हरे नाम गजर खरा.
भगवंताचं नामस्मरण, त्या मातेला हाक मारणं पदोपदी, पावलोपावली आणि अहिंसा परमो धर्मः. कोण्याही जीवाचा न घडो मत्सर, वर्म परमेश्वर पूजनाचे. म्हणून त्या देवाची आराधना करण्यासाठी, त्या देवीला आळवण्यासाठी कोण्याही जीवाला स्वतः आपण दुःख द्यायचं नाही. हे नियम पाळायला पाहिजे आपण. आणि हे नियम पाळले की मग काय होत असतं? मग देवी प्रसन्न होत असते. आणि देवी प्रसन्न झाल्यावर काय होत असतं? तर ज्याला जे दुःख आहे, तुम्ही ऐका परत एकदा, तुमच्या मनामध्ये जी इच्छा असन, जी नाही, ती इच्छा तुमची काय होणार? पूर्ण होणार. तुम्ही जी कामना करणार ती कामना पूर्ण.